आजच्या या निवडणुकीच्या आपल्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण आता नावं इतकी आहेत, पण एखाद्याचं राहिलं म्हणजे परत मग युनुसभाई नाराज होऊ नये, त्यामुळे सगळे सन्माननीय व्यासपीठ, उमेदवार अंकिता पाटील आणि सौ धनश्री किरण पाटील आणि जमलेले सर्वच ग्रामस्थ बंधू भगिनी आणि सहकारी मित्र, आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या सहकार्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बावडा आणि लुमेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निवडणुकीच्या कार्यालयाचं आपणा सर्वांच्या साक्षीने उद्घाटन झालं असं प्रथमतः मी या ठिकाणी जाहीर करतो. कारण आजच आम्ही नरसिंहपूरला लक्ष्मी नरसिंहाचा आशीर्वाद घेऊन आपण प्रचाराची सुरुवात केलेली आहे आणि त्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला इथली पण बरीच आमचे सहकारी सगळे होते. राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष हनुमंतराव कोकाटे होते, आप्पासाहेब जगदाळे होते आणि ह्या गटातले आणि गणातले सगळे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित. त्यामुळे आता प्रचार सुरू झाला आणि आता पाच तारखेला आपल्या सर्वांना एक विचारानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला आपल्याला मतदान करायचं. ही निवडणूक एक आगळी आणि वेगळी अशा प्रकारची निवडणूक होती. त्यामुळे आपल्या गावातल्या सुद्धा, हे आपलं गाव आहे, जन्मभूमी आहे आणि काय जरी असलं तरी आपल्याला आपल्या गावाबद्दल अभिमान आहे, स्वाभिमान आहे. आणि त्यामुळे मी आवाहन करतो की ज्यांनी ज्यांनी ह्या गावातल्या लोकांनी निवडणुकीला अर्ज भरलेले आहेत, मग कोणाचे अपक्ष असतील, कोणाचे कुठल्या इतर पक्षातले असतील, तर माझी विनंती आहे, माझं आव्हान आहे ह्या गावातला एक नागरिक म्हणून की आपण अजून वेळ गेलेली नाही, आपण आपले उमेदवारी अर्ज मागे घ्यावेत आणि आपल्या गावाची जी परंपरा आहे, आपल्या गावाचं जे काय एक वैभव आहे, ते विनाकारण एकामेकाला विरोध करणारं वैभव नाहीये. विनाकारण एकामेकांना राजकारणासाठी एकामेकांचा द्वेष करणारं हे आपल्या गावचं वैभव नाही.
तर एकत्रितपणाने ज्यावेळेस अशा काही निवडणुका येतात त्यावेळेस आपण प्रवाहामध्ये राहून आपल्या गावाच्या आणि ह्या परिसराच्या विकासाला आपण साथ देतो. ही आपल्या गावाची आजपर्यंतची परंपरा आहे. आणि म्हणून सगळ्या जाती धर्मांची लोक, तेवीस चोवीस पंचवीसच्या विविध प्रकारची जाती धर्माची लोक ही बावडे गावामध्ये राहतात आणि कुठलाही त्रास कोणालाही एक सामाजिक सलोखा म्हणून आपण कायम ठेवलेला आहे. आणि मला असं वाटतं ते आवाहन करून या सगळ्यांना लक्ष देऊन ज्यांना ज्यांना प्रयत्न करता येतील त्यांनी प्रयत्न करावे. प्रत्येकाचे व्यक्तिगत संबंध असतात, काय कोणाची दुश्मनी नाहीये. आणि म्हणून इथं आलेल्या सगळ्यांना मला आवाहन करायचंय की आपले जरी कोणाचे त्या फॉर्म भरण्याचे संबंध असतील तर प्रयत्न करा. मला विश्वास आहे की प्रयत्न केल्यानंतर यश आपल्याला मिळतंय. आणि म्हणून तो एक आव्हान मला या निमित्तानं आपल्या सर्वांना करायचंय. का निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून जर एकोपा दाखवला तर गावाचं नाव मोठं होतं, भागाचं नाव मोठं होतं आणि त्यातून तुम्हा आम्हा सर्वांना एक सन्मान मिळतो. आणि तो सन्मान एकट्या व्यक्तीचा नसतो, तो तो गावचा सन्मान असतो. अशा पद्धतीने आपल्याला पुढे वाटचाल करायची हे मला आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगायचंय. आता बरेच प्रश्न पडले असतील आपल्या मनामध्ये, ही दोन राष्ट्रवादी एकत्र कशी आली? भरणे मामा, हर्षवर्धन पाटील, अजित दादा ही सगळी माणसं एका व्यासपीठावर कशी काय आली, असे प्रश्न पडले असतील आपल्या मनामध्ये. पण त्याचं विश्लेषण सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. पवार साहेबांनी आदेश दिला की मी साठ वर्ष या महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये काम करतोय. आता थोडा माझा तब्येतीचा आणि मी आता जास्त फिरू शकत नाही, आणि आता जर आपण असेच आपसात भांडत बसलो तर आपल्या ह्या दोन्ही पक्षाची अडचण होईल, दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांची अडचण होईल, दोन्ही पक्षातल्या पदाधिकाऱ्यांची अडचण होईल आणि जे कोणी आमदार, खासदार, आजी माजी असतील या सगळ्यांचं भवितव्य काय घडणार आहे पुढं. आणि म्हणून आता मी आदेश देतो की आपल्याला एकत्र यायचंय. अजितदादांनी सांगितलं, मला वाटतं ज्या दिवशी कृषी प्रदर्शन होतं बारामतीला, आम्ही पाच जणच एकत्र बसलो होतो, पवार साहेब होते. आणि मग पवार साहेबांनी आमच्या समोर सांगितलं की तुम्ही आता हे सगळं एकत्र करा, माझी ह्याला पूर्ण संमती आहे. आणि मग त्यानंतर हे निर्णय झाले. मग दोन एक दिवसांनी अजितदादा, आम्ही, भरणे मामा सगळे एकत्र बसलो. पुन्हा दादांनी ह्या तालुक्यातले सगळे प्रमुखांना पुण्याला बोलवलं आणि तिथेही सांगितल्यानंतर ह्या तालुक्यातल्या राष्ट्रवादीने सुद्धा एक मुखानं सांगितलं की तुम्ही जो निर्णय घ्याल तो निर्णय आम्हाला मान्य आहे. आणि अगदी पाच मिनिटांमध्ये हे सगळे मतभेद आपण तिथंच गाडून टाकले आणि एका विचारानं आपल्याला उद्याच्या ह्या निवडणुकांनी सगळ्या पक्षाच्या कामाला एकत्र काम करायचं आहे.
हे धोरण त्या ठिकाणी ठरलं. दुसरं कारण असं ठरलं, ज्यावेळेस आम्ही चर्चेला बसलो, ते का सांगतो मी तुम्हाला, म्हणजे आज भरणे मामा कॅबिनेट मंत्री, या तालुक्याचे आमदार सत्तेमध्ये आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीचे गटाचं फॉर्मेशन झालं, त्यांनी त्यात लक्ष घालून सगळ्या गोष्टी केल्या आणि आता बऱ्याच गटामध्ये त्यांच्याकडे उमेदवार सगळे होते, नव्हते अशातला काही भाग नव्हता, पण पाच मिनिटांमध्ये त्यांनी सांगितलं, भाऊ माझं काही नाही, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने आपण करू. आणि मग चर्चेला बसलो आम्ही आणि चर्चेला बसल्यानंतर दादा मला म्हणाले, हर्षवर्धन पाटील तुम्ही सिनियर आहात, आता कोण कोणाचा काय हे ते त्याचा काय विचार करू नका आणि चोवीसच्या चोवीस जागा तुम्ही दोघं बसून निवडून आणा आणि कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन करा, अशा प्रकारची चर्चा झाली. आणि मग चर्चा झाल्यानंतर एक उदाहरण मला सांगावंसं वाटतं की वालचंदनगर आणि कळस जिल्हा परिषदचा जो मतदारसंघ आहे, जो त्यांचा घरातला मतदारसंघ आहे, जो मतदारसंघ दहा हजार मतांना निवडून येतो, तिथं एक नाव सागर मिसाळचं पुढं आलं. एक मिनिटामध्ये मामा म्हणले देऊन टाका जागा त्याला, तिकीट देऊन टाका, माझी काय हरकत नाही. म्हणजे स्वतःचा गटात गावातला गटाचा उमेदवार चर्चा आली पुढं आणि मग त्या सागर मिसाळचं त्या ठिकाणी नाव फायनल झालं. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की एवढं एकत्रितपणानं ज्यावेळेस आपण काम करायचं म्हणतो, मग आता आम्ही तर तिघ जण दोघ जण तीन वेळा लढलो एकामेकाच्या विरोधामध्ये, म्हणजे चार निवडणुका झाल्या, एका निवडणुकीत त्यांनी माझा पराभव केला, दोन तीन निवडणुकीमध्ये आपण कमी पडलो, पण तरी सुद्धा ती काही मतभेदाची भूमिका नव्हती, ती काही दुश्मनीची भूमिका नव्हती, कारण शेवटी त्या त्यावेळचे राजकीय निर्णय होते. एवढी प्रगल्भता विचारामध्ये आपल्या असली पाहिजे. आणि म्हणून हे सगळे विषय त्या ठिकाणी थांबले. आणि मग प्रश्न आला की एक का व्हायचंय आपल्याला, तर पवार साहेबांच्यामुळे एक व्हायचंय, एक एकत्र का यायचंय आपल्याला, तर गावागावाचा विकास आणि तालुक्याचा विकास करायचा असेल तर हे आपसातले वाद रोज उठल्यापासून झोपेपर्यंत दुसरा उद्योगच नाही वादाशिवाय काय. आणि मग त्रास इतका व्हायला लागला, संघर्ष इतका व्हायला लागला, त्यांना त्यांच्याकडे एखाद्या माणसाचं काम झालं नाही की घरातनं बाहेर आला की मला फोन करणार, भाऊ आलोच तुमच्याकडं, माझ्याकडून एखाद्याचं काम नाही झालं तर त्यांना फोन करणार, मी आलोच तुमच्याकडं. आणि हे ठीक आहे, ज्याचा त्याचा कार्यकर्त्याचा असतो, पण त्यामुळं झालं काय की विकास कामाला वेळ देता येईना, विकास कामं चांगल्या पद्धतीने करण्यामध्ये जे काही प्रशासन करावं लागतं त्या प्रशासनामध्ये अडचणी यायला लागल्या आणि हळूहळू बघता बघता काही भागामध्ये थोडंसं त्रास व्हायला लागला आणि म्हणून या संदर्भातला निर्णय झाला. आता तालुक्यातले बरेच प्रश्न आहेत, बंधाऱ्याचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बँकेच्या पीक कर्जाचे प्रश्न आहेत, कर्जमाफीचे प्रश्न आहेत, शेतकरी अडचणीत सापडलाय म्हणून त्याला मदत करण्याचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत, व्यक्तिगत लाभाच्या योजना आमच्या सामान्य माणसाला मिळण्याचे प्रश्न आहेत आणि येणारी नवीन पिढी, ज्याचा उल्लेख आता अंकितांनी केला की शिक्षण हे आता काळाची गरज आहे आपल्याला सगळ्यांना. आता ठीक आहे, आपल्या त्या काळात परिस्थिती अवघड होती, कुठेतरी दहा किलोमीटर चालत गेल्यावर एखादी माध्यमिक शाळा असायची, कुठेतरी वाड्या वस्त्यावर झाडाखाली कुठेतरी प्राथमिक शाळा भरायची, तिथं आपण माजी विद्यार्थी म्हणून काम केलं. आता मी तर ह्या गावात प्राथमिकला असताना त्या गॅरेजमध्ये शाळा भरायची आमची, सांगतो गॅरेजमध्ये सांगतो हा. मग ते दिवस आपण बघितले. आता सुदैवानं नव्या पिढीला या सगळ्या गोष्टीची सुविधा आज आपल्याला उपलब्ध करून द्यावा लागेल. राजकारण हे काय फक्त भांडणासाठी नाही, राजकारण हे काय एकामेकाला विरोध करण्याकरता नाही, राजकारण हे समाजकारण आहे आणि समाजकारणामधनं समाज उभा करण्याचं काम हे आपल्याला करावं लागेल. या म्हणून आपण सर्वजण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ आपला काही घेणार नाही. ठरलंय असं की सगळं एकत्रितपणानं करायचं आणि त्यामुळं कुठलीही अडचण त्याच्यामध्ये येणार नाही. सगळ्याला सन्मानानं वागणूक दिली जाईल. सगळं गाव आणि सगळा हा भागच एका विचारानं आपण करू, कारण शेवटी संघर्ष हा करून त्यातनं काय या आपण त्यातनं काय निष्पन्न होतंय हे आपणही बघितलेलं आहे. आणि म्हणून एकत्रितपणानं येऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही कसल्या प्रकारची अडचण येता कामा नये हे काम आपल्या तुम्हाला आम्हाला सर्वांना करावं लागेल. आणि म्हणून आता जिल्हा परिषदमध्ये अंकिताची उमेदवारी तिने अडीच वर्ष भाभींचं दुःखद निधन झाल्यानंतर तुम्ही सर्वांनी तिला खूप चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं. तिने पण जिल्हा परिषदमध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं, निधी आणण्याचा प्रयत्न केला. साठ पासष्ट कोटी रुपये त्या काळामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न झाला. अगदी बावड्या गावाच्या विकासाच्या बाबतीत तर आज हे बोलण्याचं व्यासपीठ नाहीये, पण जेवढं म्हणून आपल्याला करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि आता तिला पुन्हा एकदा संधी या संदर्भामध्ये आपल्याला द्यायची आणि ते आपण सर्वांनी एक आपल्या घरातली एक मुलगी म्हणून तिचा स्वीकार करून आपण सर्वांनी तिला जास्तीत जास्त मतदान घडवावं. दुसरे उमेदवार आपले धनश्री किरण पाटील जे आपल्या चाकाटी गावचे आहेत आणि चाकाटी गावातलं पाटील कुटुंब हे पिढ्यानपिढ्या आपल्या बरोबर आहे. कधी कुठल्याही अडचणीच्या काळामध्ये सुद्धा ही माणसं आपल्या बरोबर राहिली आणि आज सुदैवानं ही संधी मिळाली. नाहीतर हजार बाराशे लोक मतदानाच्या गावाला उमेदवारी देणं अवघड असतं सांगतो हा, पण आज योगायोगाने ती वेळ आली, संधी मिळाली आणि आज त्यांना उमेदवारी आपण दिली. हे एक उमेदवार चांगले आहेत. आपल्या टनूचे आप्पासाहेब मोहिते हे कैलासवासी भाऊंचे खंदे समर्थक, शहाजी बापूंचे अतिशय जिवलग मित्र आणि एक निष्ठावंत कार्यकर्ता, हाडाचा कार्यकर्ता, त्यांचा मुलगा शिवाजी उर्फ दादा मोहिते पाटील यांना उमेदवारी आपण खालच्या गणामधून दिली आणि म्हणून अशी एक ही टीम या भागामध्ये आता जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणून काम करणार आहे. मित्रांनो, योजना इतक्या आहेत आता आपल्याकडे की त्या योजना जर चांगल्या पद्धतीने आणल्या आपण तर पंचायत समिती ही आपल्या विचाराची असणार आहे. जिल्हा परिषद मी आपल्याला आजच सांगतो की जिल्हा परिषदला बहात्तर जागा आहेत आणि ज्यावेळेस सात तारखेला निकाल लागेल जिल्हा परिषदचा त्यावेळेस या बहात्तर जागापैकी एक हाती निर्वाद निर्विवाद सत्ता ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हा परिषदमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल आपण काळजी करायची या ठिकाणी सांगतो. मग आता आपल्या आठ जिल्हा परिषदच्या गट आहेत भाऊ, आपल्याला आता आपला गट जो आहे आता आपल्या सगळ्याची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. आणि आपला गट आहे ना हा इंदापूर तालुक्यातच काय पण पुणे जिल्ह्यामध्ये जर तुम्ही सगळ्यांनी मनात आणलं तर मला असं वाटतं विक्रमी मताधिक्य जसं मागच्या इलेक्शनला झालं त्याही पेक्षा पुढे जाऊन मला वाटतं आपल्याला हे मतदान घडवता येईल आणि त्या पद्धतीनं आपल्याला काम करायचंय, एवढंच आव्हान मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. आम्ही आता पुढच्या काळामध्ये काम करताना सुद्धा सगळ्याला सामावून घेण्याचा प्रयत्न आपण करू. कोणाचा काही प्रश्न असला कधी आम्हाला तुम्ही सांगा, फक्त ती आमच्यापर्यंत गोष्ट जर नाही आली तर मग मात्र तो आमचा दोष नसतो. आणि म्हणून कुठलाही विषय थोडा समोपचारानं समजूतदारपणानं त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला पुढे वाटचाल करायची. आता परवा दत्तोबा आम्ही सगळे बसल्यानंतर ग्रामपंचायतचा एक विषय आम्ही घेतला समोर, म्हणजे दादाच्या समोरही झाला आणि सुप्रियाताईच्या समोर पण झाला. साठ ग्रामपंचायत निवडणूक आता लगेच लागणार आहे, साधारणतः आपला हा निकाल लागला. आणि मग आम्ही असं ठरवलं की त्या साठ ग्रामपंचायतची आम्ही यादी बघितली, गावाचं नाव समोर आले की कळतं त्या गावामध्ये कोण कुठे आणि कोणाचं काय आहे ते सांगतो. काय आपण चाळीस वर्ष तीच करतोय आपण. आणि मग असं ठरलं की आपल्याला ह्या साठ ग्रामपंचायत सुद्धा जसं आपण आता एकत्र आलेलो आहे असंच एकत्रितपणानं आपण ते काम करू. आणि त्यामध्ये मग उपसरपंच पद कुणाला द्यायचं, सरपंच पद कुणाला द्यायचं. एखाद्या गावात सरपंच पदावर फार वाद झाला तर अडीच वर्षाचा फॉर्म्युला काढून ते करता येते का, त्याचाही त्याच्यावर चर्चा झाली. आणि एवढं करून एखाद्या गावामध्ये जर माणसाने नाहीच ऐकलं तर ती मामाने भाग घ्यायचा नाही आणि मी पण भाग घ्यायचा नाही असं पण ठरलंय सांगतो आता. मग तुम्हाला गाव लेवलला काय तुम्हाला शेवटचा हत्यार म्हणून सांगतो ना, मग काय कोणाचा फोन येणार नाही आणि मग काय कोणी सांगणार नाही. आणि आम्ही बघतोय आता की निवडणुका ही खर्चाच्या बाजू, हे सगळं संघर्ष, ह्यातनं काय निष्पन्न. आता इंदापूरची नगर निवडणूक झाली परवा, आता जावा त्या शहरामध्ये माणसं विसरून गेली.
कोण आलंय, कोण पडलंय, कोण निवडून आलंय, काही नाही झालं. ते दहा पंधरा दिवसात खेळ होता सांगतो, आता ती काय न सांगता येत नाही मला काय काय घडलं ती, कारण रेकॉर्डिंग चालू आहे, पुन्हा अवघड व्हायचं काही. त्यामुळं हे सगळं जे चित्र आहे ते कुठेतरी आपल्याला बदलावं लागणार आहे. आणि अशा पद्धतीनं तेवढी इरस असते आपली, आणि त्या ईर्ष्यापोटी आपण कोणत्या थराला जातो हे त्या नशेमध्ये त्या निवडणुकीची जी काय डोक्यात बसलेली असती कळतच नाही आपल्याला आपण कुठं जातोय. आणि नंतर मग मात्र लक्षात येतं, अरे बाबा फारच काहीतरी चुकीचं झालेलं आहे. आणि मग निवडून आलेला सदस्य एक महिनाभर मिटिंगला येतो, पहिल्या किंवा दुसऱ्या मिटिंगला, नंतर घरी जाऊन त्याच्या सह्या घ्यायला सुद्धा त्रास होतो, अशी परिस्थिती आहे. मिटिंग तर राहिली बाजूला. तर असं चित्र केवळ स्थानिक लेवलचे संघर्ष हे कुठेतरी आता कमी झाले पाहिजे या दृष्टीनं आपला सर्वांचा प्रयत्न होईल, हे मला या निमित्तानं सांगायचंय. आज आपल्याला तालुक्याची आर्थिक प्रगती करायची. खूप विषय आहेत ह्या तालुक्यामध्ये. शेतीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, कारखानदारीचा प्रश्न आहे, बेरोजगारांचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न आपल्याला, कारण माणसं किती ना किती वर्षानुवर्ष आपल्या बरोबर आहे. पण होतंय काय, या संघर्षामुळं आणि ह्या वादामुळं तेवढं लक्ष केंद्रित त्या कामाकरता कुणाचंच होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचा दुष्परिणाम आज नाही म्हणलं तरी बाकीचे तालुके आपल्या पुढे जायला लागले, बाकीच्या तालुक्यातले आर्थिक स्रोत निर्माण व्हायला लागले, आणि आपण मात्र सारखं संघर्ष संघर्ष करत जर बसलो तर ह्यातनं चांगल्यापेक्षा चुकीचंच काहीतरी घडतंय अशी परिस्थिती निर्माण झाली. आता येतील काही विरोधक, उद्या कोण राहतील उभा, लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. पण माझी सगळ्या कार्यकर्त्याला, गावातल्या लोकांना विनंती, एवढा संयम बाळगा, कमीत कमी बोला, आणि यश आपल्याला चांगलं मिळवायचं असेल तर काय बोलावं त्यापेक्षा काय बोलू नये याचं पहिलं आकलन आपण करू शकतो. हा सगळा प्रॉब्लेम हा बैल लातूरला काय झालं सांगतो, कालच्या नगरपालिकेला सांगतो. हा एक वाक्य कोणाचं तरी गेलं आणि त्याचा परिणाम असा झाला, काय झालं नाही त्या एका वाक्यावर अख्खी निवडणूकच गेली तुम्हाला सांगतो. त्यामुळे सगळ्यांनी थोडीशी खबरदारी ही घ्या. जर कुठं कोणाच्या मनात काही शंका असली, काही संभ्रम असला तर आम्हाला सांगा, आम्ही निश्चितपणानं ते दूर करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही सगळे गावातले तरुण माणसं आहे आणि आज भैया म्हणल्याप्रमाणे आपल्या गावचं मतदान हे जवळजवळ अकरा हजाराच्या आसपास आहे. अकरा हजार मतदान एका गावचं, तालुक्यातली चार पाच गावातलं जास्त मतदानाचं ही बावडा गाव आहे. आणि त्यामुळं एकूण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तीस ते पस्तीस टक्क्याचं मतदान हे फक्त एकाच गावात आहे. आणि म्हणून ह्या गावचं मतदान तुम्हा आम्हा सर्वांना एकत्र आल्यानंतर आपल्याला शोभेल असंच मतदान झालं पाहिजे असा प्रयत्न आपण सर्वांनी करावा. आणि निश्चितपणानं चांगली कामं या पुढच्या काळामध्ये अंकिता आणि आमच्या धनश्री किरण पाटील यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करा. आता गावातले काही विषय असतील ते आपण बसू, चर्चा करू. आता अचानक निवडणूक लागल्यामुळं कोणाला बोलवता आलं नाही, कोणाशी चर्चा करता आली नाही, ते निर्णय इतके ऐन वेळेत झाले त्यामुळं आम्हालाही खाली काय बोलता येईना, कारण खाली बोलवून घ्यावा आणि वर निर्णय दुसरा तर करणार काय, पुन्हा तोंड कशी पडायची पाळी यायची, पुन्हा माणसं अंगावर यायची आपल्या मनात, मग तुम्ही असं का बोलला होता म्हणून. म्हणजे सगळं एक शांतपणानं आम्ही सर्वांनी विचार केला आणि मग निर्णय झाल्यानंतरच म्हणलं आता जाऊ दे, आता उशीर झालाय, त्यामुळं तुम्हालाही त्या ठिकाणी संभ्रम निर्माण झाला, काही लोकांना त्रास झाला, काही लोकांना कळेनाच काय चाललंय ते, त्यामुळे ठीक आहे. आता असे काही प्रसंग येतात राजकारणामध्ये, जीवनामध्ये, त्याला सामोरे जावं लागतं आपल्याला आणि त्या पद्धतीने आपण गेलेलो आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा एकच विनंती करतो की सर्वांनी घड्याळ या चित्रासमोरचं बटन दाबून प्रचंड मतानं निवडून द्या. आता मला एक सकाळी पत्रकार आला माझ्याकडे, त्या मॅरेथॉन चालू होती आमची, मला म्हणला भाऊ तुम्हाला जागा किती मिळाल्या, बरणी मामा तुम्हाला जागा किती मिळाल्या. मी मामाला म्हणलं थांबा तुम्ही काय बोलू नका, म्हणलं मी बोलतो. मी म्हणलं मामाला पण एक जागा मिळाली नाही, मला पण एक जागा मिळाली नाही, घड्याळाला चोवीस जागा मिळाल्या, तुझं काय म्हणणं बोल म्हणलं. परत बोलायचंच बंद झाला ते परत. म्हणजे लोक आपलं हे सगळं हे चाललंय, आता हे काय सगळ्याला दुरुस्त अशातला काही भाग नाही, कारण काय लोकांची अडचण झाली आहे, बरं असतं इंटरनेट झालं, वाजलं विजलं म्हणजे सगळं जरा एकदमच असं कसं काय झालं. ठीक आहे, आता काय शेवटी करता करविता तू असतो, त्याच्या काय मनात आहे तुम्हाला मला तरी काय माहिती. आणि म्हणून अजिबात काय काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल, सगळ्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. निवडणुका येतात जातात, काय उद्या पाच तारखेला मतदान होईल, सात तारखेला निकाल लागला, संपला विषय. घटना घडत राहतात, चालू राहतात, पण आपण मात्र सगळ्यांनी एका विचारानं पुढे आपण काम करू, एवढीच ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. आणि एवढ्या उशीर होऊन सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आज सगळी गावातली माणसं इथे दिसत आहेत मला, आपण आलात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि घड्याळ ह्या चित्रासमोर आपण बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना काम करण्याची संधी आपण द्याल हे आवाहन करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.